श्री स्वामी समर्थ. तुमच्या घरी धनत्रयोदशीला काय खरेदी होते? सोनं की स्टील भांडं? धनत्रयोदशी म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस आणि धनाची देवी लक्ष्मीचं आगमन. या दिवशी भगवान धन्वंतरी जन्म झाला, म्हणून आरोग्य आणि संपत्ती दोन्हीचं पूजन केलं जातं. लोक या दिवशी सोने, चांदी, तांबे किंवा स्टील भांडं खरेदी करतात, कारण ते शुभ मानले जाते. संध्याकाळी घरात दीप लावतात, लक्ष्मी आणि कुबेराचं पूजन करतात आणि घरभर उजेड पसरवतात. असं म्हणतात, या रात्री जो प्रकाश देतो त्याचं जीवनही उज्ज्वल होतं. तर मित्रांनो, या धनत्रयोदशीला केवळ वस्तू नव्हे तर सुख समृद्धीसुद्धा मिळतं. धनत्रयोदशीच्या दिवशी काही गोष्टी केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते. चला तर आपण जाणून घेऊया. काय करावं या दिवशी? घर स्वच्छ ठेवा, कारण स्वच्छतेतच लक्ष्मीचं वासस्थान असतं. संध्याकाळी दीप लावा आणि लक्ष्मी कुबेर पूजन करा. सोने, चांदी, भांडी किंवा धातूची वस्तू खरेदी करा, शुभ मानलं जातं. धन्वंतरी देवाचं पूजन करून आरोग्याची प्रार्थना करा. या दिवशी काय करू नये? कोणाला या दिवशी उधारी देऊ नये, आर्थिक अडचणी वाढतात. कचरा किंवा फाटकी वस्तू घरातून बाहेर टाकू नका, ते अशुभ मानलं जातं. रात्री वादविवाद किंवा नकारात्मक बोलणं टाळावं, त्याचा परिणाम समृद्धीवर होतो. तर मित्रांनो, धनत्रयोदशी फक्त खरेदीचा दिवस नाही, तर समृद्धीचा आणि सकारात्मकतेचा उत्सव आहे. योग्य गोष्टी करा आणि लक्ष्मीचं उज्ज्वल मनाने स्वागत करा. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहिती कशी वाटली ते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.